वाला फायनलचा फेरा वाला एक ला मोहम्मदवाडी पुणे, दोन ला खेळली आणि सासवडकर, तीन ला सुद्धा सासवड.
हा पिंटू शेठ रेणुशे आपण या ठिकाणी यायचं. पिंटू शेठ रेणुशे राजगड लेवी.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि फायनलच्या फेऱ्यामध्ये लढत चालवली. भव्य आणि दिव्य असं मैदान दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित आणि या मैदानातील फायनलचा फेरा पडतो. गाड्यावरती लक्ष द्यायचं, कोण होतो एक लाख रुपयाचा मानकरी. अतिशय सुंदर लढत झाली. इकडून गाडी आली. ओ.